नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पंचवीस ते तीस लोकांसाठी mutton रस्सा आणि फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी मी सहा किलो mutton वापरणार आहे आणि सहा किलो मटनपासूनच आपण रस्सा आणि फ्राय बनवणार आहोत. हा मेनू आहे ते मी ऑर्डरसाठी बनवलेला आहे आणि ऑर्डरसाठी मी काय काय मेनू बनवलेला आहे हे सर्व व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण हे सहा किलो mutton घेतलेलं आहे. mutton स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता mutton आपण मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. त्यासाठी आपण घेतलेलं आहे कोथिंबीर, पुदिना, लसूण, मीठ, हळद आणि आलं. तर सुरुवातीला आपण हळद आणि मीठ मटणामध्ये घालून घेऊयात. मी जे साहित्य वापरलेलं आहे त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याची आपण छान पेस्ट तयार करून घेऊयात, म्हणजे त्याचं छान असं वाटण तयार करून घेऊयात. आता हे वाटण आहे ते आपण मटणामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण मटणाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. हळद, मीठ आणि हे वाटण अगदी व्यवस्थित मटणाला आपण छान चोळून घेणार आहोत आणि एक अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊयात. आता एक मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये आपण तेल घालूयात आणि हे सर्व गरम मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, मसाला वेलची, हिरवी वेलची, जिरे सर्व घातल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालूयात आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण परतून घेऊयात. कांदा चांगला परतल्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं mutton होतं ते घालूयात आणि त्या तेलामध्ये mutton छान आपण परतून घेऊयात. mutton चांगलं परतून घेतल्यामुळे मटणाचा वास येत नाही, म्हणून तेलामध्ये चांगलं mutton आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण मॅरिनेशन करतानाच मीठ जास्त प्रमाणात घातलेलं आहे. जर मॅरिनेशन करताना मीठ जास्त प्रमाणात घातलं तर मटणाला चव राहते, पानसट mutton लागत नाही. आता त्याच पातेल्यावर आपण जे झाकण ठेवणार आहोत त्या झाकणावरती पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी गरम झाल्यानंतर ते आपण मटणामध्ये घालायचं आहे. असं करूनच आपण त्या मटणामध्ये पाणी घालून mutton छान शिजवून घ्यायचं आहे. mutton शिजण्यासाठी आपल्याला एक ते पाऊण तास लागणार आहे. mutton जर तुमचं कवळं असेल तर पाऊण तासात छान शिजलं जातं. तर अशा प्रकारे पाऊण तास झालेला आहे. mutton आहे ते आपलं छान शिजलेलं आहे.
mutton आहे ते अगदी व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. आता आपण मटणासाठी लागणारं वाटण पाहूयात. मटणासाठी आपण हे सर्व गरम मसाले घेतलेले आहेत. मी कुठले कुठले गरम मसाले घेतलेले आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये सांगणार आहे. पांढरे तीळ आहेत ते थोडे भाजून घेतलेले आहेत, खसखस पण आपण भाजून घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि फुटाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. फुटाणे ह्यासाठी वापरलेले आहेत. आपण जास्त प्रमाणात ज्यावेळेस mutton बनवतो त्यावेळेस रस्स्याला घट्टपणा येण्यासाठी आपण फुटाणे वापरलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेल टाकून कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे आणि एका वेळेसच आपण ओलं खोबरं आणि कांदा छान लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपण लसूण, आलं घेतलेले सर्व गरम मसाले, फुटाणे, पांढरे तीळ, खसखस हे सर्व घालून परत एकदा थोडंसं परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले वाटण छान भाजून झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण अगदी बारीक मिक्सरमधून त्याला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे वाटण आपण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता एका कढईमध्ये आपण तेल घालूयात. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अगदी थोडंसं मी वाटलेलं वाटण घातलेलं आहे आणि वाटण घालून आपण त्याच्यामध्ये आपला घरचा साठवणीचा काळा मसाला घातलेला आहे. आपण कुठल्याही प्रकारचे त्यामध्ये जास्त मसाले वापरणार नाही आहेत, कारण जो माझा मसाला आहे त्या मसाल्यामुळेच आपल्या मटणाला अगदी छान टेस्ट येणार आहे. आता मसाला तेलामध्ये चांगला परतल्यानंतर राहिलेलं सर्व वाटण घालूयात आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊयात. दोन चमचे मी त्याच्यामध्ये धने पावडर घातलेली आहे. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता ह्या वाटणामधलं मी अर्धं वाटण काढून घेणार आहे, ते रश्श्यासाठी वापरणार आहे आणि ह्याच कढईमध्ये मी सुक्कं बनवणार आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला सुक्याला मसाला हवा आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वाटण ठेवायचं आहे. थोडंसं तेल घालणार आहे आणि एक चमचाभर मी साठवणीचा काळा मसाला घालणार आहे. मसाला चांगला तेलामध्ये परतल्यानंतर आपण जे mutton शिजवून घेतलेलं आहे त्यामधलं mutton आपण टाकायचं आहे. मी रश्श्यासाठी फक्त एक किलो mutton ठेवणार आहे आणि बाकी सर्व mutton आपण फ्राय बनवणार आहोत. त्या वाटणामध्ये आता हे mutton आहे ते छान परतून घ्यायचं आहे. मटणाला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. मी mutton शिजवतानाच त्यामध्ये जास्त प्रमाणात मीठ घातलेलं होतं, मग परत मला मीठ घालायची गरज लागली नाही. थोडंसं आपण जे अळणी सूप आहे ते घालूयात, म्हणजे आपल्या सुक्याला चांगली टेस्ट राहील.
थोडंसं अळणी सूप मी जास्त घालणार आहे, कारण थंड झाल्यानंतर जे वाटण आहे ते थोडंसं घट्ट होतं. अगदी रबरबीत आपल्याला हे सुक्कं राहावं त्यासाठी मी त्याच्यामध्ये अळणी सूप घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे सुकं mutton तयार झालेलं आहे. आता आपण रस्सा बनवूयात. तर रस्सा बनवण्यासाठी राहिलेलं जे mutton आहे ते वापरणार आहे. त्यामधलं थोडंसं मी अळणी सूप काढून ठेवलेलं आहे अळणी भात बनवण्यासाठी. आपण जे परतून ठेवलेलं वाटण होतं राहिलेल्या अळणी सूपमध्ये आपण टाकायचं आहे. जेवढा तुम्हाला घट्ट पातळ रस्सा हवा आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. अशा प्रकारे हा आपला mutton रस्सा पण तयार झालेला आहे. आता आपण अळणी भात बनवणार आहोत. त्यासाठी आपण जे अळणी सूप ठेवलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, थोडासा पुदिना घातलेला आहे, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि ते पाणी छान उकळून दिलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपण इंद्रायणीचा तांदूळ घालणार आहोत. तर मी पंचवीस ते तीस लोकांसाठी दोन किलोचा अळणी भात बनवलेला होता. मी अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला हा भात दाखवलेला नाही आहे, परत एकदा त्याची खास रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्याबरोबर मी तांदळाच्या उकडीच्या भाकरी बनवलेल्या होत्या. ह्या भाकरी आपण लाटून बनवणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठ. आपल्याला ह्या तांदळाच्या पिठाची उकड घ्यायची आहे. आपण जसं खिच्याला किंवा मोदकाला उकड घेतो त्याचप्रमाणे ही उकड घ्यायची आहे. उकडीच्या भाकरी कशी बनवतात त्याचा एक डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवणार आहे. पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हे पंधरा ते वीस मिनटं पीठ छान उकडून घेणार आहोत. असंच वाफेवर मंद आचेवर आपण उकडून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनटामध्ये आपलं हे पीठ छान उकडलेलं आहे. हे पीठ मी तांदळाच्या पिशवीमध्ये छान अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. पीठ गरम असतं त्यामुळे हाताला चटके बसू शकतात म्हणून मी त्या पिशवीचा वापर केलेला आहे. आता थोडं थोडं करून अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि याच्या भाकरी छान बनवलेल्या आहेत. ह्या भाकरी लाटून बनवल्या जातात, खायला खूप छान लागतात, चव पण याची खूप छान लागते आणि अगदी दोन दोन दिवस ह्या भाकरी अगदी मऊसर राहतात. तांदळाची भाकरी कावेळेस वातड होते, पण अशा प्रकारे जर तांदळाची भाकरी बनवली तर अगदी दोन दोन दिवस मऊ राहते. तर अशा प्रकारे हा आजचा मेनू सर्व आमचा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान डिलिशियस रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.